मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं एकोणपन्नासव्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी आता देवपूजा झाली आहे आणि पाठीमागे तुळस बघू शकता, मोठी होती आपली तुळस, तर तिला आधार देण्यासाठी काठी आई लावत होत्या, पण ती मुळातच मोडली, त्याच्यामुळे मग आता दुसरी छोटी तुळस लावलेली आहे आईनी.
काय ग मंडळी समाशी केली आहे.
मंडळी काय केले, काय केलंय,
मंडळी समाशी किती केलेले.
काय
थांब दे तिची विषय भंगली.
विषय भंगला तुझा? बोल मंडळी नमस्कार, कसे आहात?
मंडळी नमस्कार, कसा आहे?
आता थोडी चहा घेतली, चहा पिऊया आणि नंतर मग पुढच्या कामाला लागूया. ठमा चहा पाहिजे? नको? काय खाल्लंस?
भाजी चपाती.
कोणासोबत?
मामा सोबत.
कोणासोबत?
मामा सोबत.
मामासोबत? मामा तुझा काय खादाडच आहे, सारखा आपला खात ना ना, आणि तू पण सोबत. त्यात वारा खूप आहे आज. तर चहा पिणार नाही ना? नको चहा, मी पिऊ. वारा बघ किती, पाऊस पण आला त्याच्यात. तर मंडळी आता कुकर लावून झालाच आणि तेवढ्यात पप्पांनी हाक मारलं नाही, तिथे त्यांना काहीतरी दिसलंय. थांबा येते बघायला, चल दाखवते काय आहे ते. हलू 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 चल, तू चप्पल नको तुला, चल काक्यात घेते आणि दाखवते. तिच्या माली माकल बो बाबू, कर मोठ्या बोंबाट दाखव, म्हणजे झाडावर आहे दिसणार नाही.
नको.
आता गुढी मारली, काका खाली कोणतरी आहेत वाटतं, म्हणजे ते झाडी होते, जाऊ दे लांब गेले ते. आता तुला हे दाखवते काय ते. ते बघ काय छोटे छोटे बाबू दिसले, दिसले का? हे बघ, हे बघ छोटे छोटे बाबू तुझ्या सारखे, चिऊचे चिऊचे छोटे छोटे बाबू दिसले, मस्त आहेत ना बाबू. तर मंडळी इकडे छोटे छोटे चिमणीची पिल्ल आहेत, घरटा बांधून चिमणी आता गेली कुठे बाबू?
तिकडं.
ती बघ ती बघ ती बघ मम्मा तिची, आपण जातोय का वाट बघते. तर आता जाऊया आणि आपल्या कामांना म्हणजे जेवणाच्या तयारीला लागूया. येणार तू मदत करायला? चल पटकन. ती बघ ती बघ आली आली मम्मी आली, बघ बघ कशी बघते.
चल की मम्मी चालेल पडते. हम्म.
ठमा कधी जाते आणि मी माझ्या पिल्लांना खाऊ देते.
दिल्यात
दिलन मग दिलन खाऊ
खाताय दाखव.
खातायत मग. दाखव कसं बाबू, दाखव कसं ती उडणार ना.
हम्म हम्म
ठमा ढंटडण. काय काय तिला पहिल्यांदा तिने बघितलं नसेल. तर हे आहेत आपले मशरूम म्हणजेच अळंबी.
खाऊ
आणि काय ह्याला बोलतात?
रौना.
रोवना. काय बोलतात बोल?
ना.
रोवना. हा, इकडे रोवनाच बोलतात. याला तीन तीन नाव आहेत बाबू. माझी पण तीन तीन नाव होती. तुला पण बाबू लहानपणी कसे बाबू बोलतात, अनु बोलतात, अनन्या बोलतात, त्याच्या याला पण बोलतात.
हा
माहित आहे तुला?
हे बघ धू
धुणार आता ते म्हणूनच आणले. त्या धुया आपण दोघं. मला मदत कोण करणार आणि खाणार कोण?
नको. मी मी हम्म
कसं खाणार?
आम नो नो.
तर आता ही फुलली आहेत, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यावी लागतील, कारण किडी पण असतात, बोंबूल पण असतात. तर म्हणून खालीच आणलंय, खाली व्यवस्थित धुता येतील पाण्यावर. आज आपण बाबू काय काय बघितलं ना?
हम्म
चिऊताई बघितली, चिऊताईची बाबू बघितले, आणि आता अळंबी बघितली. अळंबीचा बाबू बघायचाय तुला?
हम्म
थांब दाखवते अळंबीचा बाबू. हा, ह्याच्यात कुठे आहे? हब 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 अळंबीचा बाबू थोडा मोठाच आहे हा. हे छोटे असतात ना बाबू, ती मस्त लागते.
हम्म
ही पण तशी भेट भेटत नाही ना खायला, त्यांना ही पण चांगलीच लागते.
हम्म
<laughs> म्हणून आम्ही असे मोठे मोठे आणले बाबू.
कशी बघते व कुतूहलने.
तू खाणार? तिला ते बाबू वगैरे सांगते ना म्हणून ती बघते.
Kokan
तिला असं सांगितलं असतं ना तर एवढं तिने इंटरेस्टने बघितलं नसतं.
हम्म.
अरे
बाबू कुठे भेटते ही?
कुठे भेटते ही माहिती आहे बाबू तुला?
बाबू भाजी आहे भाजी. काय कुठे भेटते?
भात राजापुरात.
राजापुरात.
हा, तुला माहिती असेल, राजापुरातून विकत आणतो आपण.
बाबू ही जंगलात भेटते. कुठे?
जंगलात भेटते बाबू ही.
जंगलात.
रानात.
रानात.
हा
जमिनीच्या बरोबर मुदात असते एकदम, जमिनी बरोबर. कुठे असते?
जंगलात.
जमिनीत. अरे ही छत्री मस्त आहे तुझ्यासाठी. हा घे.
नाही होत ते पडलं
तसं काढून
अनु इकडे बघ, इकडे बघ बाबू. ती ना बाबू नाही तो, तू बाबू आहेस. ती बाबू नाही, ती काय भाजी भाजी आहे. आणि आता मामी भाजी बनवेल आणि मस्त आपण खायची काय.
तुम्ही फक्त खाण्याचे बघा, हा? काय मदत करू नका अजिबात. हा नुसतं येऊन जा रेटा रेटी.
काय हा बाबू खायच्या, आपण खायच्या. आपण फक्त
जा मामा, मामाला सांग जरा मदत कर म्हणून मामीला.
काय नाही बोल मामा, काय नाही मामा फक्त खाणार. बोल बोल मामा फक्त खाणार.
काय बोलेल? बोलशील खाणार म्हणून? काय ग, हे वारा आला तर वाऱ्यावर बघतेय. आता नाही इकडे कोण दिसणार आहे तुला चिमणी बिमणी? बघ कुठे चिमणी दिसते काय? नाही ना, ती खाऊ आणायला गेली. तुम्ही कसं सारखं सारखं खात असता तसं ती पण खाते सालकी सालकी, पण ती कष्ट करून खाते आणि तुम्ही आयत खाता.
हा होय होय होय, आम्ही आयतं खातो, कामधंदे करतच नाही आपण. हा अनु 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 कामाला कोण जात?
नाही नाहीच कलत.
कामाला कोण जात ती सांग.
कोण जात बाबू कामाला?
मामी.
कोण?
मामी.
मामी.
हा
रत्नागिरीत कोण जात? रत्नागिरीत कामाला पोस्टात कोण जात?
मामा.
हा म्हणजे कोण?
मामा. मामा.
मामा म्हणजे कोण? मी ना? सांग तिला, सांग आधी. मामा जातो.
मामा जातो.
हा
मा
मामी मामी ना दोनदा गेली जात.
मी घरी काम करते ना, मग घरी
मग तू पोस्टात जात की नाही?
कोण जात पोस्टात?
मामा आणि तू.
<laughs> मी ना बाबू तेव्हा पोस्टात नाही जात, मी तेव्हा घरी राहते.
हम्म?
मामाला फक्त जेवायला वगैरे घालते, चांगले चांगले करून खावायला.
ए
कोण आहे तिकडे?
कोण आहे?
ए बाई बाय बाय ए
कोण आहे? कोण आहे ती?
कोण
बाय, माझ्याकडे बघू नको.
आधी कोण आहे सांग ती. तिकडे कोण?
दुटिका.
<laughs> कोण?
तुझी कोण? तुझी कोण?
ऋतिका.
दुटिका.
तुझी कोणती लागते?
तुझी कोण?
हा बघतो तुझी चांगली मग फटके द्यायला.
<laughs> असं नाही बाबू बोलायचं.
असे बोलतात? अच्छा ते
कुणी शिकवलं?
नमन.
लाव मामाच्या.
मी शिकवलं.
हा असं बोलायचं नाही. बोल मामाला, असं शिकवायचं नाही मला,
असं बोलायचं नाही. लोकां लोकाला
तू लहान आहे ना?
असं मला शिकवायचं नाही असं.
लोकांना लोकांना असं नाही म्हणायचं.
हा समजलं ना?
चला दे पर्यात वेळ होत आहे त्याला.
हे माझं काम कोण करणार? तुम्ही दोघं खाता फक्त, मदत नाही करत बाबा.
तिला बोल, तिला बोल गाणं राहू दे तुझं, पर्यात जाऊया आपण.
तुझे कानून राहून द्या, आपण पर्याय जाऊया.
मला मदत करा.
हम्म मदत काय नाही, तू कर, आम्ही येतो खायला.
तू आम्ही येतो खायला.
<laughs>
चांगलं नाही केलं आहेस तो.
तुला चांगलं नाही केलंय.
बघ बघ शाप चांगले.
अगं ते बाई परत धुवायचंय मला, एकदा धुवून नाही माती जात त्याची, त्याला सतरा वेळा धुवावं लागतं. म्हणून सांगते मदत करा तुम्ही, पण तुम्ही नुसत्या खात चालल्यात. तू पण केली, मी पण केली,
मामा नाही केला.
मामाने पण केली, केली गो बाई.
नाही नाही.
तर व्यवस्थित धुवून फक्त झाले आहेत, फक्त जरा एक दोनदा पाण्यातनं काढूया, माती थोडी जाऊ दे. ठमाळच देते मोठमोठे. काय ग झोप आली की?
चल, तिला पण झोप आली, कधीपासून करतेय एक काम तीन तास करत बसते.
खायचं आणि झोपाच काढायच्या फक्त, बाकी काय करायचं नाही काम.
हम्म.
पडलं जायचंय.
पलियत जायचं आहे, मग मदत कोण करणार?
अरे राहून दे म्हणतो तो.
हम्म
मंगला तो मदत.
<laughs> चला क्ले खायचा.
चला म्हणजे मगासपासून खाताय खाताय आणि उठत तर नाही. चला चला करते मी फक्त.
आम्ही आम्ही दोघंच ना, हिला न्यायचे आपण, न्यायचे आहे
तर आता भाजी चिरून झाली, आता टोप ठेवूया, मस्तपैकी फोडणी देऊया.
आईस्क्रीम. अरे वा बाबू, आईस्क्रीम
दिसला खाण्याचा पदार्थ तुम्हाला दिसला लगेच.
काय आहे?
आता हे वाटप आहे,
आता
काय आटोप?
आटप नाही वाटप, वाटप टाकूया, वाटप काय टाकूया, वाटप एकदम जरासं टाकूया.
आता
हा
बाबू आपण आईस्क्रीम आणू ना, तेव्हा मामीला देऊया नका, आपण दोघांनीच खाऊया. हम्म
बाबू एक काम करशील माझ्या घरातून पक्कड आणशील, पक्कड तुला माहित आहे कशी दिसते? जा आण बघू पक्कड कशी आणतेस बघूया.
मामा
हम्म काय
सोबत माझा माझा ना सोबत दिसेल.
तुझ्यासोबत येऊ? अगो तुझ्यापेक्षा मी आळस आहे, माझ्यापेक्षा तू पण आळस आहेस.
बाबू मामा आळसा आहे ना म्हणून त्याला सांगितलं नाही. तू माझी हुशार पोरगी. ते हा जा जा पटकन आण. हा
होय की हे की
हम्म. तुला माहितच नाही पक्कड म्हणजे काय ते.
पक्कड की हे.
तेव्हा त्याला बोलतात पकड,
हे पकडतात ना म्हणून हिला पक्कड बोलतात.
समजलं?
हम्म
हम्म.
चला आता नाही मस्त शिजलं वाटत.
करपला की काय?
आता आपण अळंबी टाकूया. काय टाकूया ठमे?
दाखव मला.
बघ ग तू, दिसत नाही का तुला?
ओटाच्या पूर्ण ओटाच्या
आ काय मला तुझी भाषा समजत.
पूर्ण ना उठायच्या ओटाच्या.
ओतायचा.
हा
ओके ओतला.
ओटलास ना
हो हो.
मग ताटली इथे ठेवायची खाली. हा ताटली खाली ठेवायची आणि मग मीठ टाकायच्या.
काय म्हणते? ढवळते आधी जरा.
मीठ टाकायचं,
ए आजीबाई काय सांगते बाई,
मीठ मीठ.
मीठ टाकायचं मला माहित आहे, पण जरा ढवळतो की.
शिकवते,
मग मसाला टाकायचा.
शिकव शिकव.
मग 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 ते लावायच्या, मग कडे ते लावायच्या, कांदा लावायचा, टोमॅटो टाकायचा, मग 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 ते टाकायच्या,
काय त्याला आपण कसं साबण लावून आंघोळ करतो तसं त्याला मीठ मसाला लावून आंघोळ घालायची आहे.
ते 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 टाकायच्या. मग मग त्याच्या मगून ते ते मसाला टाकायचा, मसाला.
ते सगळं टाकून झालं आणि तू लेट आली.
मग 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 मस्त होईल ना, मग मस्त मस्त खाईल ना आपण. मामाला ना द्यायचं होतं ना मामाला.
हम्म. कोणाला? शबाश.
नका देऊ हा, नका देऊ.
मी मामानी खाणार
हम्म. खा खा.
आता आपल्याला कुठे जायचं आहे?
तिकडं
तिकडं कुठे?
तिकडं म्हणजे कुठं?
कोण येणार आहे माझ्यासोबत?
पडे मी
ते जाग्यावर ठेव माचीस.
माचीस ठेव तिकडे.
त्याच्या माशी नाही
नाहीच आहे माचीस, चल सोड विषय.
हा कुठे जाऊया?
पण तो
मामाला सांग, गेल्या वर्षीपासून सांगते पावसातनं धबधबा दाखवा धबधबा दाखवा, तर निदान पर्या तरी दाखवा बोल.
पडलं यायचं आहे आपल्याला.
पर्यात बाबू, आपल्या पर्यात धबधबा आहे की नाही?
हो.
धबधब्यापेक्षा पर्या भारी की नाही आपला, हो की नाही? काय धबधबा बघायचा तिकडे जाऊन?
इथे बाजू आजूबाजूला एवढे मस्त मस्त धबधबा आहे, एक तरी निदान धबधबा दाखवायचा एवढ्या वर्षात. एवढ्या वर्षात म्हणजे एक वर्षात.
माव माम आजी मामाला न्यायचा की ना न्या न्या न्यायचा होता ना, मग मामाने कशा पाठवलं आपल्याला, आपण नाही जात होता ना, वेळ झाला आपल्याला जा यायला.
कहना क्या चाहते हो? <laughs>
मामाला न्यायचं नव्हतं ना, मग कशाला बोलला मामा?
कुठे?
मामा ना कुठेच नेत नाही, समजलं?
हा
मामाला फक्त करून घालायचं आपण.
हा आणि धावा आणि मग डोक्यावर ते भाजी घालायची.
<laughs> बाबू धबधब्यावर येणार आहेस तू?
चल
हा धबधब्यावर
हा
बाबा, हा म्हण हा म्हण, मला नाही तर नाही, निदान तुझ्यामुळे मला तरी बघायला भेटेल धबधबा.
हा अरे तुझी मामाच कुठे पण त्याच्यात वेळ झाला आपल्याला परत जायला आपण.
आता पर्यायच नको.
आता पर्यात जाऊया आपण, धबधबा बिबधबा राहू दे.
ए बाबू,
धबधब्यावर बाबू धबधबा खूप मोठा असतो.
तू धबधबा बघितला नाही ना? धबधबा बघितला? मग मामाला सांग ना, मला आणि मामीला घेऊन चल ना, दाखव कधीतरी धबधबा.
दाखवतोय कधी डबा.
धबधबा ना लय मोठा असतो, भीती असते तिकडे, पाणी भरपूर असतं, वाहून गेलात तर तुम्ही.
आम्ही नाही फुले जाणार, आम्ही फुले नाही जाणार, आम्ही फक्त असं बघणार, आम्हाला बघायला आवड.
मग हे बघ ती धबधबा पडतो ना, ते तिकडे वारा पण असतो मोठा, त्या वाऱ्यानेच उडेल ही तुझी मामी,
उडेन नाही ना?
समजलं? हे बघ आता वारा आला, ती हलते ती बघ. <laughs>
हो काय पण
ऋत्या तुला एक मी सीन सांगतो, नंतर सांगतो, आता राहू दे, आता हे बंद करतो कॅमेरा, मग सांगतो, राहू दे. सांगू ना?
नको नको
सांगू ना? सांगतो मग समजेल तुला धबधब्यावर <laughs> धबधब्यावर आणि इकडे न्यायला सांगते.
नाही. तर आता हे चांगलं मस्तपैकी ढवळून झाले, थोडंसं पाणी टाकूया आणि शिजवूया ह्याला. तर या ठमाच्या नादात मी माझी रेसिपी विसरेन ना ठमा. चला मस्त.
हे बघ मी तुझी मी ना मी गाण्याची ना पॅन्ट ती घातली मी,
ओ thank you, आवडली तुला मी दिलेली पॅन्ट?
आवडली.
आता थोडं मीठ टाकूया ठमाने सांगितल्याप्रमाणे चवीनुसार. हा ठमा, आणि नंतर काय टाकूया?
हा मी तो
कोथिंबीर टाकूया उकळाल्यावर.
कोणते पण नाही आहे.
हाय आतमध्ये दिलं.
कुठं आहे?
आता नंतर उकळायला काय कोथिंबीर टाकूया. मग आपली भाजी झाली. मग खाणार कोण?
अरे अरे माऊ तिकडे चल.
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
माने घालून आणि फुल ठेव. असं काय एकदम असं जातो.
हम्म
कसं आहे
हम्म तिखट आहे.
मग?
हम्म.
पण टेस्ट कशी आहे?
मस्त आहे, मस्त आहे.
मस्त आहे ना?
रोवना म्हणजे मटणापेक्षा भारी झाला.
हम्म
तुम्हाला जेवू दे शांतपणे.
हम्म जेवा जेवा.
जावा फुटा तुम्ही.
तर मंडळी मस्तपैकी जेवलो. जेवायला लेट झाला कारण आई गेलेल्या शेतावरती, तर ते आल्याच्या नंतर आम्ही दोघी पण
जेवलो मग नंतर झोपलो.
<laughs> त्याच्यानंतर आई लेट झाल्याच्यामुळे लेट झाला जेवायला, त्यामुळे दाखवत नाही बसले. आणि आता झोपून मस्तपैकी उठले आणि आता आम्हाला जायचं आहे रत्नागिरीला. ती तयारी चालू आहे.
हम्म तीन तास झाले, मला पाच मिनिटात आवरलंय, लवकर आवर लगेच.
आवडतेच आहे ना, केसच फक्त विंचरायचे आहेत, बाकी काय झालं?
नुसतं केस केस विचारणं हे किती तयारी करशील? इथनं तर तिथं जायचंय लवकर, पटकन चल.
झालं?
हम्म.
बोलू दे मला, किती बोलाल?
लवकर संपव संपव.
हा तर संपवायचंच आहे. निदान पर्याय
हा पर्यात पर्यात जाऊया.
ते पर्यावर जायचं होतं ते ठमासाठी, माझ्यासाठी नाही. तर ठमा पर्यावर जाण्यासाठी का रडत होती? कारण तिला माऊ जात होती पर्यावरती कपडे घेऊन, तर तिच्या पाठी लागलेली. तर ऋतिका बोलली की नंतर मग जा जा मामी सोबत, मामी जाणार आहे, असं पकवलं आणि तिला थांबवलेलं. तर मला पर्यावर नाही जायचं आहे,
म्हणून पकवत होतो, म्हणून
तुम्ही मला पकवत होता.
पकवत होतो.
<laughs>
ठीक आहे, चल चल पटकन पटकन आवर.
नाही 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 मला धबधब्यावर न्या
हा धबधब्यावर नेऊया.
असं मी सांगते, तुम्ही प्रॉमिस करा मला.
हा आता नक्की नक्की.
म्हणजे माझ्याकडे सबूत राहील, माझ्याकडे एवढी माणसं राहतील सांगणारी की बाबा कधीतरी पर्यावरण पर्यावरण नाही सॉरी धबधब्यावर नाही म्हणून.
नाही नाही, तुला धबधब्यावर नेल्याशी कारण ना.
हा
हा नक्की पक्का.
बघा बघा द्या.
हा हा काय नाही असं काय आमच्याकडे असलं काय नसतं, अशी फालतूगिरी आपण नाही करत ते प्रॉमिस बिमिस हे ते.
हा ठीक आहे चालेल, पण तोंडात ना शब्द शब्द बोललात. हा बोललात नेणार म्हणून धबधब्यावर.
हा नाही ना, धबधब्यावर नाही ना बोललोय नक्की.
ठीक ठीक आहे चालेल, बघूया.
झाला आता आवर लवकर.
ठीक आहे चालेल, आता बघूया कधी नेतायत, ती वेळ कधी येते.
चला.
तर आजचा व्हिडिओ इथेच संपूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोही लाईफचा एकोणपन्नासवा ब्लॉग. आता भेटूया पन्नासव्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.